Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पाटलांच्या कार्यक्रमात थिरकल्या महिला, पडळकरांनी दिले 17 लाख.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
जागतिक महिला दिनानिमित्त जयवंत भालेराव झी मराठी फू बाय फू फेम यांचा खेळ पैठणीचा व कलामंच पुणे यांचा सांस्कृतिक कार्यक्रम विटा येथे संपन्न झाला. कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. जयश्रीताई सदाशिवराव पाटील व प्रतिभाताई वैभव पाटील, प्रणिती विशाल पाटील यांच्यासह विटातील अनेक महिला नगरसेविका यांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. विटा शहरातील हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील शाळा नंबर 2 येथे या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं.
हात वरती कोण करणार मी? हा, 1 2 3. हे सन मराठी असं आहे ते. वा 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 वा, व्हेरी गुड. या ताई, चला सन मराठी. ओके, हे सन मराठी. 1 2 3. गेला आवाज, ठीक आहे, चला. 1 2 3.
स्वच्छतेत पहिला नंबर मिळाला त्यावेळी आपल्या विट्यातल्या महिलांना मी डोळ्यासमोर आणलं आणि त्या महिला शक्तीनं मला जो सपोर्ट केला त्याबद्दल मी नेहमीच त्यांची ऋणी राहील. एवढंच महिला दिन निमित्त बोलते. प्रत्येकाच्या शक्ती असते पण ती त्याचा वापर चांगल्या रीतीने केला पाहिजे, एवढंच.
तर दुसरीकडे साळशिंगे येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून मंजूर झालेल्या सभामंडपाचं उद्घाटन माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, पंकज भैया दबडे, उपसरपंच गणेश जाधव, सुशांत पवार, आबासू जाधव, शिवाजी शेठ तोरणे, संदीप तात्या ठोंबरे, संतोष यादव, निलेश पाटील, विजय जानकर व ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते.
आणि त्या प्रेमापोटी तुम्ही साऱ्यांनी पंकजभाईच्या आणि आमदार साहेबांच्या पदरात ग्रामपंचायत टाकली आणि ग्रामपंचायत टाकल्यानंतर पहिल्यांदा आपण या 17 लाखाच्या कामाचं उद्घाटन करतोय. खरं तर आज तुम्ही जर घाटाच्या खाली गेला तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कोटीचा निधी पडलेला आहे आणि इथे खरं तर आपल्या माध्यमातून पहिलीच ग्रामपंचायत आपल्या भारतीय जनता पार्टीला आणि दादा गटाला आलेली आहे. त्यामुळं आमचं टार्गेट आहे की खानापूर तालुक्यामध्ये जी साळसिंगी ग्रामपंचायत आहे ते विकासाचं मॉडेल म्हणून या खानापूर तालुक्यामध्ये केलं पाहिजे आणि त्याची जबाबदारी आमदार साहेबांची आहे. त्याच्याबद्दल तुमची सुद्धा साऱ्यांची ती जबाबदारी आहे. प्रत्येक कामाच्या गोष्टीला आम्ही फॉलोअप घेणार आहे आणि आपली टीम सारी ऍक्टिव्ह आहे. हे कोणी आपल्याला इथली सारे जे माजी सरपंच आहेत, सोसायटी सदस्य आहेत, जी सारे आपले सहकारी आहे ते सुद्धा ऍक्टिव्ह आहे. संतोष काकांनी सांगितलं, काका आता माझे एकदम घरातले संबंध आहे, इथं भाषणात मी त्यांना बोलणार नाही, कारण आमचे 2004 पासूनचे संबंध जुने संबंध आहेत. त्यामुळे या ग्रामपंचायतमधला वाड्या वस्तीचा विकास आपल्याला करावा लागणार आहे. फक्त इथं रस्त्याचा गावातला विकास करून आपल्याला चालणार नाही. मग कुठं वाडीचा रस्ता आपल्याला करायचा असेल तो तर आपण रोजगार माध्यमातून करू, पाणी रस्त्यामधून त्यांना आपण निधी देऊ. आपली जी ग्रामपंचायत आहे, खरं तर आपण बघितलं एवढं मोठं गाव आणि शेटजी या गावाला ग्रामपंचायत नाही, म्हणजे खरं तर आपण कुठल्या भागात राहतोय हे खरं तर मला पडलेला प्रश्न आहे. कारण आपण इथं बघताय 15 वर्ष झाले इकडले 15-20 वर्ष या भागाचे नेते आमदार तिथं नेतृत्व करतात आणि त्यांच्या गावापासून म्हणजे राहण्यापासून एक 10-20 किलोमीटरच्या अंतरावर ही ग्रामपंचायत आहे. आणि मग ही ग्रामपंचायत एवढी मागे का राहिली याचा सुद्धा खरं तर आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यामुळं आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून या गावाला कुठलाही निधी कमी पडणार नाही. तुम्ही बिनधास्त राहा. तुम्हाला पुढच्या वेळी ग्रामपंचायतला लोकांना मतं द्यायची सुद्धा गरज लागणार नाही, एवढा निधी आपण देणार आहे. आता आपण बघितलं ग्रामपंचायतला 20 लाख रुपये मंजूर केले. बौद्ध वस्तांमध्ये आपल्याला आता तिथं परत आता ते बौद्ध समाजाने आपल्याला तिथं हे घ्यायचं आहे, सभागृह आहे, तर तिथं सुद्धा आपण निधी टाकतोय. मातंग समाजामध्ये मागच्या वेळी आपण बैठक घेतली, तिथं सुद्धा आपल्याला निधी टाकायचा आहे. नंदीवाला समाजासाठी आपण त्यावेळी वनवासवाडीला आपण तिकडे गेलो, तिथला सुद्धा आपण प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतोय, तो सुद्धा प्रश्न आपला कलेक्टर ऑफिसला सुटणार आहे. म्हणजे या गावामध्ये आपण कुठलंही काम असू द्या, मग घरकुलाचं कोणाचं असू द्या, रमाबाई.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.